हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते, गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर ताईंनो, आज आहे रविवार आणि दुपारनंतर व्हिडिओ स्टार्ट केलेला आहे साडेतीनच्या नंतर, कारण आता फराळाचं वगैरे करायचं आहे. मंगळवारी तर गौरी येणार आहेत, करायला तर एकटी आहे, त्याच्यामुळे सगळी एकटीची धावपळ चाललेली आहे. दरवर्षी आई असते, त्याच्यामुळे मला अजिबात कुठल्या गोष्टीची जास्त ही होत नाही, पण ह्या वर्षी सगळे एकटीला आणि काय काय करावं आणि कुठून सुरुवात करावी हे सुद्धा समजत नाही.
गौरी गणपतीचा सण म्हणजे खूप मेहनतीचा आणि त्यातनं आनंद पण खूप असतो. तर आता मी चकली भाजून घेते. चकली कशी काय काय घेतले चकलीला ते पण दाखवते तुम्हाला. चकली भाजून घेते आणि त्यानंतर चकली करायची. बघू काय काय होतं. रव्याचे लाडू होते आधी का चकली होते बघू आता. दाखवते चकली कशी काय काय भाजणी घेतली, काय काय हे घेतले.
तर ताईंनो, चकलीचं प्रमाण घेतलेलं आहे बघा मी. दोन वाट्या तांदूळ घेतलेले आहेत, त्याचबरोबर एक वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी मुगाची डाळ आणि थोडीशी उडदाची डाळ आणि त्यातनं आपल्याला थोडेसे पोहे आणि थोडासा शाबू, तर असं घेतलेलं आहे. आणि हे सगळं भाजून घेते आणि त्यानंतर हे गिरणीमध्ये दळून आणायचं. गिरणीमध्ये ज्यावेळेस आपण हे दळून आणतो त्यावेळेस आपल्याला कच्चे धने आणि जिरे टाकायचं, नसेल टाकलं तर त्यानंतर ज्यावेळेस आपण बनवतो त्यावेळेस मिक मिक्सरमधून त्याची पावडर करून टाकायची असते. तर त्याच्यापेक्षा हे बरं पडतं, पिठामध्येच टाकलं तर व्यवस्थित असं सगळं मिश्रण दळून जातं आणि वास पण छान येतो पिठाचा. तर इकडे बघा मी मुगाची डाळ उडदाची डाळ जी आहे ती एक स संगच भाजायला घेतलेली आहे. साईज एक असल्यामुळं भाजली जाते व्यवस्थित. आणि अगोदर हरभऱ्याची डाळ एक वाटी भाजून घेतली, त्यानंतर थोडेसे पोहे आणि शाबू घेतलेला आहे. आणि ही झटपट अशी भाजणी पटकन भाजून घेते आणि त्यानंतर चकली कशी करायची ती तुम्हाला मी उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवते.
तर बघा अशी सगळी भाजणी भाजून घेतली, सगळ्या डाळी वगैरे सगळं भाजून घेतले, तांदूळसुद्धा भाजून घेतले. तांदूळ धुवून घेतले होते, एक तासभर वाळवले आणि त्यानंतर भाजून घेतले.
चकलीचं चकलीचं दळताव का हरभऱ्याची डाळ दळताव का आणि तांदूळ दळताव का, एवढं विचारून ये आता.
चकली, हरभऱ्याची डाळ आणि तांदूळ.
जा ये लवकर हा. चकली भाजून झाली चकलीचं.
तर आज रव्याचे लाडू केले, चकलीची भाजणी केली आणि आपली ह्याची रवा बर्फी केली. रवा बर्फी आणि र रव्याचे लाडू ह्याची रेसिपी शेअर केलेली आहे ताईंनो. रवा बर्फी इतकी छान झालेली आहे आणि रव्याचे लाडूसुद्धा खूप चांगले झालेले आहेत. अर्धा अर्धा किलोचेच प्रमाण घेतलेलं आहे आणि खूप छान झालेले आहेत, सुंदर झालेले आहेत, दिसायला सुंदर झालेले आहेत आणि चवीलासुद्धा खूप चांगली झालेली आहे रवा बर्फी. अगदी पेढ्यासारखी तोंडात विरघळणारी रवा बर्फी.
आता हे दळून आणते. आता चकली करायची का, आता रवा भाजून घेते. आता चकलीचं दळून दळून गिरणी आहे माझ्याकडं, पण गिरणी बंद पडली आता सध्या. म्हणजे गिरणी चालू आहे पण व्होल्टेजचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं बाहेर दळावं लागायला लागलं. नंतर आत्तापर्यंत पाच सात वर्ष झालं मी गिरणी घेऊन कधीच मी बाहेरनं दळण आणलं नव्हतं, पण ही पहिली वेळ असं झाले की पर्याय नाही आता. आणि आता तोपर्यंत रवा भाजून घेते, रवा रव्याचे लाडू करून घेते. आणि गौरी गणपतीचा फराळ म्हटलं ना की खरंच सगळे म्हणजे एकटी बाई आणि एकटीच करायला आणि खूप सारे पदार्थ करायचं. आले आले हां बाळा एक मिनटं. आणि त्यातनं दुकान चालू आहे, गिराईक पण येतं आहे अधूनमधून. रवा घेतला आहे मोजून, अर्धा किलो घेतला आहे. आता ह्याला साजूक तुपात मस्त रवा भाजून घ्यायचा.
तर रवा बरोबर असा मस्त भाजलाय. आता गॅस बंद करते मी. बदामी कलर येईपर्यंत छान असा रवा मस्त भाजलाय. आता त्याच्यासाठी आता हा अर्धा किलो रवा आहे, वजनामध्ये अर्धा किलो रवा आहे, तर तीनशे ग्रॅम साखर घेतलेली मी, ती पण मोजूनच वजनाने. तीनशे ग्रॅम साखर घेतली तर तुम्हाला दाखवते त्याच्यामध्ये. तर बघा रवा छान भाजला आहे आणि इकडं साखर घेतली आहे तीनशे ग्रॅम. तर आता एवढं थोडंसं पाणी वर येईल एवढं पाणी ओतायचं आहे आपल्याला ह्याच्यामध्ये. बस फक्त एवढंच पाणी ओतायचं आपल्याला साखरेमध्ये. आता आपल्याला हे गॅसवरती ठेवायचं आहे पाक करण्यासाठी.
जोपर्यंत साखर विरघळत नाही तोपर्यंत जरा गॅस मोठा ठेवायचा आणि त्यानंतर बारीक आचेवरच पाक तयार करायचा आपला. आणि ह्याला खूप काही जास्त पाक करावा लागत नाही, फक्त एक तारी पाक असतो, त्याच्यामुळे दहा मिनटात अगदी दहा ते सात आठ मिनटात पाक होऊन जातो आपला. त्याच्यामुळे बघा आता माझी पूर्ण साखर विरघळली, मोठ्या गॅसवरती मी साखर विरघळून घेतली आणि त्यानंतर एक तारी पाक केला. आणखीन पाक तयार झालेला नाही. पाक तयार कसा होतो तर बघा असं उलटणं आपण त्याच्यात फिरवायचं आणि ज्यावेळेस आपला शेवटचा थेंब जो आहे तो जाडसर आणि त्याला तार येईल तर आपला पाक झालेला आहे म्हणायचं. आता सध्या झालेला नाही, थोडासा पातळच आहे.
तर बघा आपला पाक तयार झालेला आहे. तुम्हाला मी दाखवते पाक कसा तयार झाला. तर गॅस बंद करते मी, कारण पाक परत पुढं गेला की लाडू कडक होतात. एक तारीच पाक करायचा आहे बघा. असा शेवटचा जो थेंब असतो तो असा पूर्ण असा हे होतो बघा, बघू शकता. आले आल्या. आता ह्याच्यात जायफळ आणि विलायची टाकते. ह्या पाकामध्ये थोडंसं जायफळ किसून टाकते. थोडंसं टाकायचं फ्लेवरसाठी, चांगलं वास चांगला येतो लाडूला त्याच्यासाठी. आता विलायची पावडर टाकते थोडीशी.
इकडं वडीसाठी रवा भाजायला चालू आहे. इकडं हा रवा आपला लाडूचा मस्त असं भाजून झाला आहे. आता लाडूचा रवासुद्धा थंड झाला आहे. हा पाक आहे ना ह्याच्यात ओतून घेते व्यवस्थित असं.
लाडूचा पाक तयार झाला की थोड्या वेळाने गॅस बंद करून थोड्या वेळाने थोडासा किंचित पाक थंड होऊ द्यायचा आणि त्यानंतर पाक जो आहे तो रव्यामध्ये ओतायचा. आणि रवासुद्धा थंड झालेला असतो, जोपर्यंत आपला पाक होत नाही तोपर्यंत रवा थंड होतो. कारण गरम गरम जर पाक टाकला तर लाडू जरा आहे ते असे कडक होतात आणि असे मऊ लाडू होत नाहीत. त्याच्यामुळे कधीही पाक टाकत असताना थोडासा थंड करून घ्यायचा, जास्त नाही पण कोमट सोमट असावा असा. तर मग मी गॅस बंद करून ठेवला होता. आता पाक जो आहे तो आपला व्यवस्थित रव्यामध्ये हे झालेला आहे आणि रवा फुगतो बघा. जेवढा आपण चांगला रवा भाजू, बदामी कलरचा रवा भाजला आणि पाक जर व्यवस्थित झाला तर तो रवा असा मस्त फुगतो आणि खूप जास्त दिसतो. आधी ओतल्या ओतल्या केवढा दिसत होता, आता बघू शकता तुम्ही. आणि लगे लगेच लाडू बांधायला घ्यायचे, इतके छान लाडू होतात. त्याला पाक जर आपला परफेक्ट झालेला असेल तर पाच ते दहा मिनिटात लाडू बांधायला लगेच येतात. आणि जर थोडासा पाक कच्चा असेल तर अर्धा तास वगैरे लागतात लाडूला. तर एक तारी पाक झाला की बरोबर दहा मिनिटात लाडू बनतात आपले आणि व्यवस्थित इतके छान लाडू होतात की बास. आता मस्त असं हे फुगले आणि आता लाडू बांधायला घेते मी लगेच.
आता हे लाडू बांधायला बघा मस्त फुगले. आता ह्याचे पटापटापटा लाडू बांधून घेते, कारण नंतर मग लाडू बसायला थोडा प्रॉब्लेम येतो.
इकडे लाडू बांधायला चालू आहे तोपर्यंत लगेच तिकडं रवासुद्धा भाजून घेतला आहे रवा बर्फी करण्यासाठी आणि त्याच्यासाठी पाकसुद्धा ठेवला आहे. रवा भाजून झालेला आहे, तोसुद्धा रवा बघा बदामी कलरचा छान भाजायचा आणि लाडू बघू शकता किती छान बनलेला आहे. आणि लाडू अगदी खुसखुशीत मऊ छान होतात आणि तोंडात विरघळतील असे लाडू पेढ्यासारखे होतात. तर बघू शकता माझे लाडू जे आहेत ते आता मस्त असे झालेले आहेत. आता लाडूची साईज जी आहे ती तीच असते माझी नेहमी. मी छोटे छोटेच लाडू बनवते, खूप मोठे लाडू रव्याचे छान दिसत नाहीत. बुंदीचे लाडू अगदी मोठे असले तरी चालतात, पण रव्याचे लाडू अगदी छोटे छोटेच आणि छान दिसतात. तर इकडे बघा रवा बर्फी करण्यासाठी मी सगळं साहित्य जे आहे ते तयार करून घेतलेलं आहे. लगेच लाडू वळवून घेतले आणि लगेच रवा बर्फी तयार करायला चालू केली. कारण काय होतं एका वेळेस म्हणजे एका टायमिंगला ॲट ए टाईम गॅस दोन्ही चालू होते माझे. इकडं रवा भाजायला चालू होता, इकडं पाक तयार करायला चालू होता. पटकन असं गौरी गणपतीचं फराळ असं मी आज करून घेतलेलं आहे. आपला पाकसुद्धा तयार झालेला आहे बर्फीचा. रवाचे लाडू वळून झालेले आहेत आणि आता तयार करते बघा बर्फी. बर्फीलासुद्धा खूप वेळ लागत नाही, अगदी कमी वेळात बर्फी होते. बर्फीला सर्वात अगोदर मी ताटाला तूप लावून घेतले आणि आता भाजलेला रवा जो आहे तो थोडा थोडा करत त्या पाकामध्ये टाकायचा. बर्फीचंसुद्धा प्रमाण सेमच घेतलेलं आहे. अर्धा किलो रवा आहे आणि तीनशे ग्रॅम साखर आहे. तर जर तुम्हाला जास्त गोड पाहिजे असेल तर तुम्ही साखर थोडीशी चारशे ग्रॅम वगैरे घेऊ शकता, पण बरोबर प्रमाण हे म्हणजे तीनशे ग्रॅम साखर आणि आड अर्धा किलो रवा असं प्रमाण घेतलेलं आहे आणि खूप छान होतात आणि अगदी गोडसुद्धा होतात. आता हे थोडंसं मी हलवून घेते आणि थोडंसं पातळ जर वाटलं आपल्याला बर्फीचं तर एक दोन मिनटं गॅसवरती ठेवायचं, म्हणजे एकदम परफेक्ट बर्फी जी आहे ती बनते. जर पातळ राहिलं तर सेट व्हायला टाईम लागतो आणि फ्रीजमध्ये वगैरे ठेवायची नाही, अशीच फक्त दहा मिनटात ओडी लगेच तयार होती. इकडे विलायची आणि थोडंसं जायफळ टाकून घेतलं मी. तर काय होतं, विलायची आणि जायफळचा वास चांगला येतो आणि खायला पण चांगली चविष्ट लागते. तर त्याच्यासाठी आणि खोबरं जे आहे ते वरी म्हणजे बर्फीवरती टाकण्यासाठी हे केलेलं आहे, खिसून घेतलेलं आहे. जर बारीक खीस, पांढरा शुभ्र खीस मिळतो तो खीस असेल तर आणखीन छान दिसते बर्फी, पण माझ्याकडे नव्हता, मी आपला घरातलाच रवा जो आपले खोबरं जे आहे ते खिसलं होतं. आणि बघा माझं थोडंसं पातळ वाटत होतं, त्याच्यामुळे मी लगेच गॅसवरती ठेवलं आणि थोडंसंही होऊ दिलं आणि लगेच टाकलं आणि मस्त असं बघा सेट झाली. इतकी पटापट बर्फी सेट झाली, त्याला काही थापावं लागलं नाही, काही नाही. पटकन जसं ताटामध्ये ओतली की बरोबर सेट झाली होती बर्फी. फक्त ताट मी हलवलं इकडे इकडं आणि एकसारखी सगळी जी बर्फी आहे ती मस्त पडली. आणि आपल्याला जर ह्याच्यापेक्षा जाड बर्फी हवी असेल तर ताट थोडंसं छोटं घ्यायचं साईजनं, म्हणजे काय होतं साईजनं जर ताट आपल्याला छोटं घेतलं बर्फी जाड बनते आणि छान मस्त बनते. तर माझं थोडंसं ताट मोठं आहे त्याच्यामुळे मीडियम साईजची बर्फी जी आहे ती बनलेली आहे. आणि बघू शकता आपलं सगळं सेट व्हायला चालू झालेलं आहे. आता मी थोडंसं दाबूनसुद्धा बघितलं पण आपला बरोबर परफेक्ट प्रमाण झालं, त्याच्यामुळे एवढी छान झालेली आहे रवा बर्फी. आणि बघू शकताय तुम्ही लगेच मी कट करायला पण घेतले, पण माझं अगोदर चुकलं, मी उलटण्यानं कट करायला पाहिजे होतं, मी चाकूनं केलं आणि त्याच्यामुळे काय झालं थोडंसं इथं उकलल्यासारखं झालं. नंतर लक्षात आलं माझ्या आणि त्यानंतर मग मी चाकू ठेवून दिला आणि उलटण्याने व्यवस्थित असं कट केलं. कट आपले व्यवस्थित बसले की बर्फी एकदम मस्त अशी बाहेर जशी आपण बर्फी घेतो तशी अगदी मऊ लुसलुशीत बर्फी होते. आणि बघू शकताय, आणि थोड्या थोड्या मोठ्या मोठ्याच वड्या पाडायच्या, त्याच्यामुळे खूप चांगली दिसते, दिसायलाही सुंदर दिसते. आणि आता आपल्याला गौरीसाठी करायचे आहे तर चार बायका आल्या तर त्यांनासुद्धा दिसायला सुंदर आणि उठून दिसली पाहिजे अशी आपली बर्फी तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीनं रवा बर्फी बनवून घ्या, खूप छान होते आणि मस्त होते आणि अगदी साधी सोपी कमी वेळात बनली जाणारी बर्फी. तर बघू शकताय वड्यासुद्धा इतक्या सहज इझिली निघतायत. फक्त काढताना आपण व्यवस्थित काढायच्या, काढताना काय होतं जर आपण जास्त फास्ट काढलं तर तुकडे वगैरे पडतात. तर बघा माझी छान अशी बर्फी तयार झालेली आहे. आता मी सगळ्या वड्या ज्या आहेत त्या काढून घेते.
आणि सगळ्या वड्या व्यवस्थित काढून झाल्यानंतर बघा मी एका मस्त असं डब्यामध्ये भरल्या, कारण इतक्या छान झाल्यात बघायला, इतक्या मस्त वाटतात आणि त्यात वरती खोबरं टाकलेलं आहे तर आणखीन छान झालेले आहेत. तर बघू शकताय बर्फी अगदी मस्त झालेली आहे आणि तो जर थोडासा चुरा निघतो तो तेवढा तर निघणारच, पण अगदी बर्फी मस्त झालेली आहे आणि रव्याचे लाडूसुद्धा छान झालेले आहेत. आणि लगेच मी डब्यामध्ये सुद्धा भरून घेतले, कारण काय झालं थंड झालेली होती त्यामुळे डब्यामध्ये भरून घेतली. आणि आता काय होतं वातावरण पावसाचं आहे त्याच्यामुळे सादळतंसुद्धा, त्याच्यामुळे जे पदार्थ बनवलेले आहेत एक दहा ते पंधरा मिनटे ठेवायचे आणि त्यानंतर डब्यामध्ये लगेच भरून पॅक करून ठेवायचे. तर झालेले आहेत बघा आज माझे रव्याचे लाडू. म बुंदीचे लाडू मी परवाच केले होते, कारण गणपतीच्या आदल्या दिवशीच केले होते, कारण माझ्याकडे बुंदीच्या लाडूचा गणपतीला पार असतो, त्याच्यामुळे मी बुंदीचे लाडू गणपती यायच्या आदल्या दिवशी केले होते. आणि आज केलेला आहे रव्याचे लाडू, बर्फी आणि चकलीची भाजणी वगैरे करून ठेवली. आता चकली उद्या करून घेते. तर बघा मी हे सगळं करण्यासाठी मी साडेचारला लागले होते, थोडंसं पडले होते दुपारी, साडेतीनला उठले, त्यानंतर आवरलं, घरं वगैरे झाडली, त्यानंतर साडेतीनला चहा वगैरे करून साडेचार म्हणजे हे सगळं चहा पाणी वगैरे करूस तर मला साडेचार वाजले. आणि त्यानंतर मग मी करायला घेतलं होतं बघा हे फराळाचं. तर साडेचार वाजल्यापासून बरंच झालं, रव्याचे लाडू झाले, रवा भाजून चकलीचं भाजून दोन्ही प्रकारचे रवे भाजले, दोन्ही प्रकारचे पाक केले, रवे ला रवा लाडू बांधून झाले. एवढं सगळं माझं साडेसहापर्यंत झालं. साडेचार ते साडेसहा दोन तासामध्ये माझ्या ह्या दोन वस्तू झाल्या परफेक्ट टायमिंगमध्ये. आणि आता करत आहे मी दिवाबत्ती, कारण संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे करायचा आहे, दिवाबत्ती करायची आहे, देवांची आरती करायची गणपती बाप्पाची. तर बघा आमच्याकडं मी माझा स्वतःचा घरातला नियम आहे, आम्ही जे भाजी भाकरी बनवतो तो बाप्पांना नैवेद्य दाखवतो. आणि जे जे पदार्थ मी फराळाचे आता बनवत आहे, ज्या ज्यावेळेस मी बनवेल पटकन बनवते आणि बाप्पापुढे ठेवत असते. एक अर्धी त्यातली वस्तू बनवली की लगेच पटकन बाप्पाला नैवेद्य दाखवायचा. तर आता वेळ झालेली आहे संध्याकाळची आणि लगेच आरती वगैरे करून घेते. लाडूचा नैवेद्य बाप्पांना दाखवला आणि ज्यावेळेस स्वयंपाक होईल त्यावेळेस जो आपला जो आपण बनवलेला आहे नैवेद्य तो दाखवत असते. तर आज सौरभ गेला होता पनीर आणायला, पनीरची भाजी कर म्हणला, मग तोपर्यंत मी तुळशीला दिवा वगैरे लावून घेतला आणि अंधार आता बऱ्यापैकी पडलेला आहे. तुळशीची पूजा करून घेते, लगेच आरती वगैरे करून घेतो, कारण स्वयंपाक करेपर्यंत आरतीला खूप उशीर होतो. आणि त्यानंतर मग त्याच्यामुळे मग मी लगेच लाडूचा नैवेद्य दाखवला. चहा पाणी तर आम्ही आपण सकाळ संध्याकाळ जसं चहा पितो तसं चहा केला की पहिला चहा गणपती बाप्पालाच हे करत असते, पाणी चहा द्यायचा. आणि त्यानंतर मग आपण स्वयंपाक जो करेल तो स्वयंपाक स्वयंपाक जो बनवला तो ताट वगैरे सगळं असं करत असते. तर आता आरतीची तयारी चालू आहे. इकडं पण संध्याकाळची दिवाबत्ती करून घेते आणि दिवा तर चालूच असतो आपला, पण कधीकधी वारं खूप येतं त्याच्यामुळे शांतसुद्धा होतो. त्याच्यामुळे मग जर शांत झालेला असेल तर लावायचा, कारण मी बाप्पापुढे अखंड दिवा लावत नाही. अखंड दिवा लावला की त्याचे खूप नियम असतात, त्याच्यामुळे समय ठेवलेली असते.
हवेनं वगैरे, कारण वारं खूप येतं, समय हवेनं वगैरे शांत होते कधी कधी, त्याच्यामुळे नाही हे करत. तर बघू शकता इकडं छान असं सुंदर मस्त संध्याकाळी थोडीशी लायटिंग लावली, म्हणजे सगळं सामान आणले आता, त्यामुळे ते फुलदाण्या लायटिंग वगैरे सगळं लावलं. तर ताईंनो, असा होता माझा आजचा दिवस. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.